कर वसुली खरं तर ही अतिशय महत्वाची मानली जाते, कारण त्याच्यावरती जो असतो तो शहराचा भार अवलंबून असतो. कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडून देखील कर वसुलीची मोहीम जी आहे ती राबवली जाते आणि या कर वसुलीच्या मोहिमेची जी कौतुक आहे ते सर्वत्र हो करताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु याचा पाठपुरावा जो आहे तो अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून जर आपण पाहिला तर संभाजी शिंदे यांच्याकडून देखील केला जात होता. आणि एकंदरीतच कर वसुलीची जी मोहीम राबवली जाते किंवा या संदर्भात नेमकी कशा प्रकारे कारवाई होणार आहे किंवा कोणाची किती थकबाकी असतील, मग त्यामध्ये आस्थापना असतील, काही धार्मिक स्थळे असतील, इमारती असतील किंवा इतर अनेक गोष्टी असतील, यांच्यावरती कशा प्रकारे कारवाई होईल किंवा एकंदरीत याचं समीकरण कसं असणार आहे, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः भाजपचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे महामंत्री संभाजी शिंदे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
काय सांगाल याविषयी? पाठपुरावा आपण गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून करत होतात. एकंदरीत जी कारवाई केली जाते किंवा एकंदरीत जे एकंदरीत वातावरण आहे त्याबाबत आपण काय माहिती द्याल?
सर्वप्रथम कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या या टॅक्सच्या कारवाईचं मी समर्थनच निश्चित करतो, परंतु या सिस्टीममध्ये काही लॅक्युनाज आहेत जे काही नागरिकांना त्रासदायक सुद्धा त्या ठिकाणी होत आहेत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या टॅक्सच्या बाबतीमध्ये मी गेली 2 वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा करतोय की नागरिकांवर अचानकपणे लादलेली चुकीची दरवाढ आणि त्या संदर्भामध्ये नागरिकांकडून केली जाणारी वसुली, त्याच्यानंतर काही प्रामाणिक लोक कर भरतात आणि काही लोक थकबाकी तर करत वर्षानुवर्ष भरत नाहीयेत, याचा मी सातत्याने गेली 2 वर्ष पाठपुरावा करून मी प्रशासनाकडे संपूर्ण त्या बाबतीमध्ये रिपोर्ट सादर केल्यानंतर प्रशासनाने या बाबतीमध्ये काही कारवाई सिस्टीममध्ये चालू केलेली आहे. गेली 4-5 वर्ष प्रशासन या बाबतीमध्ये पूर्णपणे झोपलेलं होतं. नगरपालिकेचं बेसिक जे डिमांड आहे ते डिमांड साधारणपणे 85 म्हणजे 85 कोटीचं आहे थकबाकीसह. नगरपालिकेचं बेसिक डिमांड आहे ते 45 कोटीचं आहे आणि 40 कोटी रुपयांची थकबाकी या थकबाकीदारांकडे आहे हे मी सातत्याने त्या ठिकाणी सांगत होतो. परंतु शासकीय देणी द्यावी लागतात जास्त, या कारणास्तव नगरपालिकेची वसुली चुकीच्या पद्धतीनं वाढीव वसुली होते, 85% 90% असं त्या ठिकाणी दाखवलं जात होतं आणि या ठिकाणी खोटी आकडेवारी दिली जात होती. मी ती खोटी आकडेवारी त्या ठिकाणी प्रसिद्ध केली आणि नगरपालिकेचं 2024-25 या वर्षाचं जे डिमांड आहे ते थकबाकीसह जवळजवळ 85 कोटी रुपयांचं डिमांड आहे. त्याच्यामध्ये बेसिक आहे 45 कोटी आणि 40 कोटी रुपये थकबाकी आहे. गेली 5-6 वर्षापासून नगरपालिकेने कुठल्याही प्रकारच्या स्ट्रिक्ट ऍक्शन या बाबतीमध्ये या थकबाकीदारांकडे घेतल्या नाहीत. रेग्युलर लोकांकडूनच टॅक्स घेत होते, जे लोक प्रामाणिक करतात ते टॅक्स भरतात त्यांच्याकडनं त्या बाबतीमध्ये वसुली केली जात होती, पण जे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं. आता नगरपालिकेने गेल्या 1-2 महिन्यापासून या बाबतीमध्ये काही स्ट्रिक्ट पावलं उचललेली आहेत आणि या थकबाकीदारांवर लक्ष करून त्यांच्या प्रॉपर्ट्या सील करणं, त्यांना नोटीस देणं, हे त्या ठिकाणी हे एक काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. हे काम अतिशय चांगलं आहे, परंतु याच्यामध्ये सुद्धा काही लॅक्युनाज मी सांगू इच्छितो की कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये 2010 साली या संपूर्ण प्रॉपर्ट्यांचं हे झालं, म्हणजे पुनर्सर्वेक्षण झालं आणि कॉलब्रो नावाची जी संस्था आहे की जी फार मोठी फ्रॉड संस्था होती, या संस्थेला हे काम त्या ठिकाणी देण्यात आलं. या संस्थेने प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्या ठिकाणी मालमत्तांचं सर्वेक्षण करणं, त्याचं मेजरमेंट घेणं आणि तसे रिपोर्ट नगरपालिकेला सादर करणं या ठिकाणी हे काम त्यांना देण्यात आलेलं होतं आणि पर प्रॉपर्टी प्रमाणे पैसे त्या ठिकाणी त्यांना देण्यात आले होते.
ह्या लोकांनी काय केलं, प्रत्यक्ष जागेवर त्या ठिकाणी गेले, काही काही लोकांचे सेटलमेंट केल्या, काहींचे मेजरमेंट कमी दाखवले, ज्या लोकांनी सेटलमेंट नाही केलं त्यांचे मेजरमेंट जास्त दाखवले. एखादा 1 BHK चा फ्लॅट असेल तर 1 BHK चा फ्लॅट आणि टेरेस असेल तर त्या 1 BHK च्या फ्लॅटला एक वेगळा टॅक्स लावला आणि टेरेस त्या लोकांनी फक्त पत्र्याचे शेड टाकले म्हणून अनधिकृत लावून त्याला तिप्पट शास्तीसह दोन पावत्या त्या ठिकाणी पाठवल्या. पावत्या ही संख्या त्या ठिकाणी वाढवली गेली. त्याच्याबरोबर काही काही नागरिकांच्या जुन्या पावत्या होत्या, जी समजा गावठाणातली घरं आहेत तर त्या गावठाणातल्या एखाद्या नागरिकाकडे तर जुनं घर होतं 25-30 वर्षापूर्वी, त्यांनी ते घर तोडल्यानंतर नवीन घर बांधलं, नवीन घर बांधल्यानंतर नवीन घराला नवीन पावती मिळाली, परंतु त्याची जुनी पावती तशीच्या तशी ठेवली आणि त्याच्यावर आज ती थकबाकी मोठी प्रमाणात दिसते. पाटीलपाडा असेल, बेलवली असेल, ही जी गावठाण आहेत त्या गावठाणामध्ये हा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रकार नगरपालिका प्रशासनाकडनं झालेला आणि या कॉलब्रो संस्थेकडनं झालेला आहे. त्याच्यामुळे मी ज्यावेळेला थकबाकीची यादी पाहिली त्यावेळेला मला असं जाणवलं की काही काही शहरातल्या जुन्या नागरिकांकडे, म्हणजे जे ज्यांची जुनी घरं आहेत त्या नागरिकांकडे 2-2 लाख 3-3 लाख रुपयांची थकबाकी दिसते. त्याच्या मागचं मी कारण ज्यावेळेला शोधलं त्या त्या कारणामध्ये असं दिसलं की त्याचं जुनं घर होतं आणि जुनं घर तुटलं, त्यांनी तोडलं, त्यांनी नवीन घर बांधलं, नवीन घर बांधल्यानंतर नवीन घराला टॅक्स लावला त्या जागेवरच्या, परंतु जुन्या घराचा त्याच्या तो टॅक्स सिस्टीम मधनं गायब न केल्यामुळे त्या ठिकाणी ती टॅक्सची थकबाकी त्या ठिकाणी दिसते. काही काही नागरिकांनी तर आमच्याकडे अशा तक्रारी केल्या की साहेब आमची प्रॉपर्टी जागेवर नाहीये तिथे आणि तरी सुद्धा नगरपालिकेने आम्हाला ही थकबाकी पाठवली आहे. या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस होणं गरजेचं आहे. 40 कोटी रुपये थकबाकीची रक्कम ही मोठी आहे. या निश्चितपणे ज्या नागरिकांनी टॅक्स भरलेला नाहीये, वर्षानुवर्ष टॅक्स भरलेला नाही, त्यांची जप्ती व्हायला पाहिजे, त्यांच्याकडनं वसुली व्हायला पाहिजे. परंतु याच्याबरोबर ज्या काही नागरिकांवर अन्याय होतोय की चुकीच्या पद्धतीनं त्यांची नोंदणी या कॉलब्रो संस्थेने केलेली आहे आणि त्या सिस्टीम मधून त्यांना काढलेलं नाहीये, अशा नागरिकांच्या बाबतीमध्ये नगरपालिकेने याचा प्रॉपर अभ्यास करण्याची गरज आहे. मी आता नगरपालिकेच्या संपूर्ण थकबाकीदारांची यादी घेतली. एकट्या शेरगावमध्ये 18 कोटीची थकबाकी नागरिकांकडे त्या ठिकाणी दिसते. कुळगाव 1, कुळगाव 2 मध्ये जुनी घरं होती, त्यांचे टॅक्स इंटॅक्ट ठेवले आणि परत नवीन घरांना पण टॅक्स लावले, जुन्या घरांचे टॅक्स सिस्टीम मधून डिलीट नाही केले, त्याच्यामुळे तिथे मोठी थकबाकी दिसते. अशी 40 कोटी रुपयांची थकबाकी नगरपालिका क्षेत्रामध्ये निश्चित आहे. शेरगावला एक दर्गा आहे MIDC रोडला, त्या दर्ग्याची 11 लाख रुपये थकबाकी आहे, त्यांनी पहिल्यापासून टॅक्सच भरलेला नाहीये. तर माझं असं मत आहे की नगरपालिकेने आता हे संपूर्ण ह्या गोष्टी करताना नगरपालिकेने या बाबतीमध्ये कुठलाही दुजाभाव न करता या सगळ्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. आता नगरपालिका पहिल्या टप्प्यात काय करते की 50,000च्या वरती मालमत्ता आहेत त्यांच्यावर कारवाई करते. MIDC क्षेत्रामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई चालू आहे, परंतु यांची संख्या खूप मोठी आहे. नगरपालिकेकडे प्रशासकीय स्टाफ खूप कमी आहे. आता एक महिना हे लोक त्या बाबतीमध्ये काम करतील आणि एक महिन्याच्या नंतर परत शांत बसतील. 31 मार्च पर्यंत यांना वसुली करायची म्हणून करतील. परंतु माझी प्रशासनाला मी लेखी सुद्धा निवेदन दिलेलं आहे की तुमची ही मोहीम सातत्याने चालू राहिली पाहिजे. जे मोठमोठे थकबाकीदार आहेत, 10,000च्या वरच्या थकबाकीदारांची मी यादी काढली तर एकट्या शेरगावमध्ये 7,700 लोक मला सापडले.
म्हणजे हे जे मोठे थकबाकीदार आहेत यांच्याकडनं वसुली केली पाहिजे. <clears throat> त्याच्यामुळे प्रामाणिक करदाते बिचारे नगरपालिकेत येतात, प्रामाणिक करदाते टॅक्स भरतात, त्यांच्यावर <clears throat> त्या ठिकाणी अन्याय होतो आणि प्रामाणिक करदात्यांकडनं घेतलेला टॅक्स म्हणून नगरपालिका चालते. आणि या थकबाकीदारांवर ही जी कारवाई चालली आहे त्या कारवाईचं मी समर्थन त्या ठिकाणी करतो, परंतु नगरपालिकेने या सिस्टीम मधले सगळे लॅक्युना त्या ठिकाणी काढले पाहिजेत. आमची लोकप्रतिनिधींची राजवट होती तर आम्ही हे मुद्दे सभागृहामध्ये मांडत होतो. आता आम्हाला सभागृहामध्ये हे मुद्दे मांडण्याची संधी त्या ठिकाणी नाहीये. मी सीओना या बाबतीमध्ये सांगितलं की तुम्ही आम्हाला या बाबतीमध्ये कधीतरी आमची मिटिंग घ्या, लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील, यांची मिटिंग घ्या आणि त्यांच्या काही सजेशन्स असतील या बाबतीमध्ये. जशी आता मतदार नोंदणीच्या बाबतीमध्ये तक्रार झाल्यानंतर मिटिंग झाली, तशी या टॅक्सच्या बाबतीमध्ये पण सामाजिक कार्यकर्त्यांची, माजी लोकप्रतिनिधींची मिटिंग घ्या आणि ही मोहीम सातत्यानं चालली पाहिजे. आता मार्च महिना आहे, वसुली करायची आहे, थोडीशी थोडी वसुली मिळेल म्हणून त्या लोकांच्या मागे लागणं हे चुकीचं आहे. थकबाकीदारांना शासन व्हायला पाहिजे, त्यांच्यावर जप्ती यायला पाहिजे, वर्षानुवर्ष टॅक्स न भरणाऱ्या लोकांवर निश्चितपणे कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची गोष्ट आहे. परंतु हे करताना या सिस्टीममध्ये सगळ्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका त्या ठिकाणी अक्षम्य चुका आहेत, ह्या चुका त्या ठिकाणी सुधारायला पाहिजेत आणि प्रशासनाने त्या अनुषंगाने काम केलं पाहिजे. याच्यासाठी लोकप्रतिनिधींची, राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची, शहरातल्या नागरिकांची, याच्यामध्ये अभ्यास करणारे जे काही शहरातले थिंक टँक आहेत, जे जुन्या जुन्या कॉर्पोरेशन्समध्ये काम करत होते, काही असे अधिकारी याच्यामध्ये जे बीएमसी, टीएमसी मध्ये रिटायर झालेले आहेत, ते त्या ठिकाणी मालमत्ता करामध्ये काम करत होते, त्यांची तुम्ही मदत घ्यायला पाहिजे. कुळगाव बदलापूर नगरपालिका ही भांडवली मूल्यावर आधारित कररचना करणारी महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे. आता यावर्षी त्यांनी जाहीर केलं की यावर्षीचा अर्थसंकल्प हा करवाढ झालेला अर्थसंकल्प नाहीये. नागरिकांनो, हे चुकीचं आहे. पुढच्या वर्षी 2025-26 मध्ये या टॅक्सचं परत पुनर्सर्वेक्षण होणार आहे आणि त्याचं परत पुनर्मूल्यांकन होणार आहे. त्याच्यामुळे 25-26 मध्ये शहरातल्या सगळ्या मालमत्तांचा टॅक्स हा 20 ते 25% वाढणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यांनी बजेटमध्ये सांगितलं की आम्ही कुठली करवाढ केलेली नाही, पुढच्या वर्षी मालमत्ता कराची वाढ होणारच आहे हे लक्षात ठेवा. परंतु ही मालमत्ता कराची वाढ करताना प्रामाणिक करदात्यांकडनं पुढच्या वर्षी परत तुम्ही वसूल करणार आहात, तर जे थकबाकीदार आहेत या थकबाकीदारांवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. चुकीच्या सिस्टीम मधनं ज्या गेलेल्या आहेत त्या सिस्टीम मायनस, त्या प्रॉपर्टी मायनस त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि या कॉलब्रो संस्थेचं जे काम आहे त्यांच्यावर फौजदारी कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि या मागणीच्या अनुषंगाने आम्ही पत्र पण त्या ठिकाणी दिलंय. पुन्हा एकदा या कॉलब्रो संस्थेला काम देण्याचं घाट त्या ठिकाणी नगरपालिकेत चालू आहे. कॉलब्रो ही संस्था बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम त्यांनी केलं आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी हे सगळे फ्रॉड केलेले आहेत. ते त्या डायरेक्ट टॅक्स पेअरकडे जातात, तुझं मेजरमेंट 50 स्क्वेअर फूट आहे तर आम्ही 40 स्क्वेअर फूट दाखवतो, असं त्याच्याशी सेटिंग करतात आणि त्याच्याकडनं पैसे खायचं काम या कॉलब्रो संस्थेने केलं. आम्ही मागच्या वेळेला हा फ्रॉड निदर्शनास आणून दिला होता आणि तरी सुद्धा नगरपालिकेने त्याला बिल दिलंय. आता परत त्यांनी खोटं बिल, 8 वर्षापूर्वीचं एक खोटं बिल नगरपालिकेत टाकलंय. या सगळ्या सिस्टीम मधल्या लॅक्यून आहेत त्या नागरिकांना सांगणं गरजेचं आहे. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी झाली की काही काही नागरिकांनी मागच्या वर्षी नगरपालिकेला चेक दिले. आता ते चेक काही काही बाउन्स झाले, ते चेक सिस्टीम मध्ये आणलेच नाहीत. त्यामुळे या काही काही लोकांचे जे चेक बाउन्स झालेत त्यांना यावर्षी सिस्टीम मध्ये नील थकबाकी दिसते. आणि काही काही लोकांनी मागच्या वर्षी टॅक्स भरले, त्यांना ऑनलाईन सिस्टीम बंद होती तर ऑफलाईन पावत्या दिल्या गेल्या. त्या ऑफलाईन पावत्यांची एंट्री या सिस्टीम मध्ये न केल्यामुळे यावर्षी त्यांना पुन्हा थकबाकी दिसली. अशा काही केसेस आम्ही नगरपालिकेला उघड करून दाखवलेल्या आहेत. तर या सगळ्या या गोष्टींवर खरं तर मुख्याधिकारी आणि संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत यांनी या लोकप्रतिनिधींना, नागरिकांना, या शहरातल्या राजकीय पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे. 85 कोटी रुपयाचं डिमांड आहे. आता मी तर अपेक्षा करतोय की मी आता 31 मार्च पर्यंत हे लोक किती वसूल करत आहेत. आम्ही त्यांना फ्रीडम दिलं की 31 मार्च पर्यंत तुम्ही वसूल किती करताय ते आम्हाला टार्गेट दाखवा. 1 मार्चच्या नंतर, 1 एप्रिलच्या नंतर किती थकबाकीदार आहेत ना त्याची आम्ही तुमच्याकडनं यादी घेऊ, त्यांच्यावर काय कारवाई केली त्याच्यावर त्याचा अभ्यास करू. कारण जो करदाता प्रामाणिकपणे कर भरतो शहराच्या सुविधांसाठी त्याच्यावर हा खूप मोठा अन्याय आहे. जर तुम्ही या गोष्टींचा टॅक्स भरला, भरणाऱ्या लोकांनी भरला आणि थकबाकीदारांनी भरला नाही तर त्याच्यावर खूप मोठा अन्याय होतो. त्याच्यामुळे आम्ही 1 एप्रिलच्या नंतर सातत्याने याचा पाठपुरावा निश्चितपणे करणार आहोत आणि टॅक्सची खरी वसुली किती होते आणि थकबाकीदारांकडे किती थकबाकी आहे याचा पुन्हा एकदा मी जशी श्वेतपत्रिका काढलेली होती नगरपालिकेच्या 5 वर्षाच्या कारभाराची, तशी मी टॅक्सची श्वेतपत्रिका सुद्धा या 1 एप्रिलच्या नंतर निश्चितपणे काढणार आहे. शहरातल्या नागरिकांना विनंती आहे, कृपा करून तुमच्याकडे जर थकबाकी असेल तर थकबाकी भरा. नगरपालिका तुम्हाला 2 इन्स्टॉलमेंट देते, ती थकबाकी भरा. या मोठमोठ्या देंडांकडनं पहिली या ठिकाणी वसुली करा, नाहीतर त्यांच्यावर जप्ती करा, असं मी नगरपालिकेला आवाहन करतो आणि शहरातल्या नागरिकांना विनंती करतो की कृपा करून नगरपालिकेचा टॅक्स भरा, नगरपालिकेला सहकार्य करा.
नक्कीच. गेल्या अनेक वर्षांचा हा पाठपुरावा होता, परंतु नगरपालिकेला उशिरा सुचलेलं शहाणपण असं देखील म्हणता येईल की आता जी मोहीम जी आहे ती राबवली जाते, परंतु अनेक असे थकदार बाकी आहेत, परंतु त्यांनी देखील या ठिकाणी पुढे आलं पाहिजे आणि जी आपली थकबाकी आहे ती पूर्ण केली पाहिजे. खरं तर एकंदरीत याचं कौतुक जरी होत असलं तरी हे उशिरा सुचलेलं शहाणपण नगरपालिकेचं म्हणता येईल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.